नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute म्हणजेच महाज्योती अंतर्गत खूप सारे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात तर त्याचे पूर्व प्रशिक्षण जे आहे तर ते महाज्योती संस्थेमार्फत आपल्याला मोफत प्रशिक्षण मिळत असतं. त्यामध्ये क्लासेस असतील, तसेच तुम्हाला राहण्याचा वगैरे खर्च जो असतो तो पण मिळत असतो. अशा खूप साऱ्या स्कीम्स ज्या आहेत तर त्या आपल्याला Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute तसेच खूप सारे बाकीच्या पण संस्था आहे, बार्टी असेल, सारथी असेल, टार्टी असेल, आरटी असेल, या खूप साऱ्या ज्या संस्था आहेत तर या संस्थेमार्फत जे मागास प्रवर्गातील कॅटेगरी असतील तर यांना हा जो फायदा आहे तर तो फाय म्हणजे बेनिफिट्स किंवा या योजनेचा लाभ जो आहे तर तो त्यांना मिळत असतो. त्यामध्ये ओपन कॅटेगरी सुद्धा आहे तर त्यांना सारथी संस्था जी आहे तर त्यामार्फत सुद्धा या योजनेचा लाभ मिळत असतो. मग ह्या ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होत असतात तर त्यांना म्हणजे जे पात्र विद्यार्थी कसे तर त्या पात्र विद्यार्थ्यांना सिलेक्शन करण्यासाठी एक एक्झाम होत असते. पण त्या एक्झाममध्ये जे विद्यार्थी पास होतील त्यांचं सिलेक्शन होणार आहे. पण त्या विद्यार्थ्यांनाच फक्त जे पूर्व प्रशिक्षण जे आहे तर ते या संस्थेमार्फत त्यांना मिळत असतं. मग तुम्ही या संस्थेमा म्हणजे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म पण फिल केलेला आहे. आता त्यापुढे मग कोणत्या डेट्सला कोणती एक्झाम होणार आहे तर त्याच विषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. या ठिकाणी बघा, आता महाराष्ट्र शासनाच्या सर्वंकष धोरणानुसार सन पंचवीस सव्वीस करता महाज्योती या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता बार्टी पुणे मार्फत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेचे सीईटी जे आहे वेळापत्रक व प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड बाबत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे हॉल तिकीट लागणार आहे तर त्यासाठी जी लिंक लागणार आहे तर ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. ईमेल I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला ईमेल I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला तुमचे हॉल तिकीट जे आहे तर ते हॉल तिकीट डाउनलोड झालेले दिसेल. मग या पी डी एफमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या तारखेला कोणती एक्झामिनेशन होणार आहे, म्हणजे जी कॉमन एंट्रन्स टेस्ट जी आहे तर ती कॉमन एंट्रन्स टेस्ट कधी होणार आहे, कोणत्या तारखेला कोणती एक्झाम होणार आहे, तर त्याच विषयी आता माहिती बघूया. या ठिकाणी बघा, आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल.
या ठिकाणी जे चौदा असेल किंवा चौदा तारीख आहे, उद्या पंधरा तारीख आहे, तर या तारखेला जी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच U P S C civil service exam pre training sems ह्या जे काही एक्झाम होणार होत्या तर त्या नंतर होणार आहे, कारण त्याचे हॉल तिकीट जे आहे तर ते हॉल तिकीट आलेले नाही. मग बघा विद्यार्थी मित्रांनो, मग पुढील जे शेड्यूल आहे तर ते पुढील शेड्यूल सेमच असणार आहे, त्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. मग जे सतरा तारीख आहे बघा, सतरा तारखेला कोणता आहे बघा, आपण डायरेक्ट जे एमपीएससीचे जे आहेत या ठिकाणी बघा, जवळपास या ठिकाणी बघा एमपीएससीचा जो प्री ट्रेनिंग एक्झाम जी होणार आहे तर ती बघा सतरा तारखेला पण होणार आहे एक्झाम, काही विद्यार्थ्यांची अठरा तारखेला पण असणार आहे. त्यानंतर पुढे बघूयात, या ठिकाणी बघा एकोणावीस तारखेला पण होणार आहे, म्हणजेच एकोणावीस सप्टेंबरला पण होणार आहे, वीस सप्टेंबरला पण या ठिकाणी एमपीएससीची जी एक्झाम आहे तर ती एक्झामिनेशन होणार आहे. मग आता वीस तारखेमध्ये बघा, त्यामध्येच जो Maharashtra public service commission M P S C non gazetted group B आणि सी साठी जी एक्झाम असते, तसेच क्लास थ्री साठी service competitive exam pre training sems असेल, तर ही जी एक्झाम जी आहे म्हणजेच कंबाईन ग्रुप बी आणि सी ही जी काही एक्झाम आहे तर ती वीस तारखेला पण होणार आहे. त्यानंतर बघा पुढे जी एक्झाम होणार आहे बघा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस सेम जी कंबाईन ग्रुप बी आणि सी जी आहे तर ती एकवीस तारखेला पण होणार आहे. आणि त्यानंतर बघा तेवीस तारखेला Maharashtra public service commission group B आणि ग्रुप सी कंबाईन जी आहे तर ती तेवीस तारखेला पण काही विद्यार्थ्यांची एक्झामिनेशन असणार आहे. हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे काही डेट्स असणार आहे त्या डेट्सनुसार तुमचं शेड्यूल जे आहे तर ते ठरवायचं आहे. म्हणजेच एक्झाम सेंटरला कशा प्रकारे जायचं आहे, आपल्यापासून किती अंतर दूर आहे, तर त्याविषयी आपण जे प्लॅनिंग आहे प्री प्लॅनिंग तर ते करून ठेवायचं आहे. या ठिकाणी बघा सूचना पण आपल्याला दिलेल्या आहे. या ठिकाणी बघा प्रवेशपत्र प्रवेशपत्र डाउनलोड करण्याच्या पायऱ्या, तर ही संबंधित संस्थेच्या ऑनलाईन अर्ज भरलेल्या लिंक यू आर एल चा वापर करून अधिकृत पोर्टलला भेट द्या. म्हणजे जे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक विंडो ओपन होणार आहे, त्यामध्ये बघा तुमचा ईमेल I D टाकून घ्या. त्यानंतर हा पासवर्ड जो आहे तर तो पासवर्ड जो मी फॉर्म फिल करत असताना क्रिएट केलेला असेल तर तो त्या ठिकाणी केलेलाच असेल तर तो एंटर करा. जर विसरलेला असाल त्या ठिकाणी फॉरगेट पासवर्डचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही फॉरगेट पासवर्ड करून घ्या. Then परत आपल्या वेबसाईटवर यायचं आहे, I D password टाका, लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर बघा डाउनलोड ॲडमिट कार्ड असा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा तुमचा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये जे ॲडमिट कार्ड आहे तर ते डाउनलोड झालेले दिसेल. दाखवलेली माहिती शहर, परीक्षा केंद्र तसेच परीक्षा दिनांक तपासायचं आहे. त्यानंतर बघा जे हॉल तिकीट आहे तर त्याची प्रिंट काढून परीक्षेच्या दिवशी सुरक्षित तुम्हाला ठेवायचं आहे. सॉफ्ट कॉपी पण असू द्या मोबाईलमध्ये आणि एक हार्ड कॉपी प्रिंट काढून घ्यायची आहे. प्रवेशपत्र डाउनलोड करताना जर काय अडचण येत असेल, तुमचं इनव्हॅलिड वगैरे काय दाखवत असेल, परंतु फॉर्म फिल केलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी दूरध्वनी दिलेला आहे तर यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ईमेल I D पण दिलेला आहे, जर तुम्हाला ईमेल करायचा असेल तर तुम्ही ईमेल करू शकता आणि ज्यांना डायरेक्ट दूरध्वनीद्वारे कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांनी दूरध्वनीद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच बघा सर्व उमेदवारांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दूरध्वनी, एक मिनिट मी कॅमेरा ऑफ करतो. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या ठिकाणी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. या ठिकाणी या ठिकाणी बघा दूरध्वनी क्रमांक पण दिलेला आहे आणि ईमेल I D पण दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा कुठेतरी नोट करून ठेवू शकता. सर्व उमेदवारांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा महाज्योती संस्थेकडून. अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो, जे जे Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute अंतर्गत जे काही टाइम टेबल आलेलं होतं एक्झामचं टाइम टेबल, तर त्याविषयी विद्यार्थी मित्रांनो आपण माहिती बघितलेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अजून माहीतच नाही की आपली एक्झामिनेशन कोणत्या डेट्सला असणार आहे किंवा हॉल तिकीट अजून डाउनलोड केले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती बघितलेली आहे. नवीन अशा एका माहितीविषयी आपण नवीन एक व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. तर जे विद्यार्थी आपल्या चॅनल नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ तसेच नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.